नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, 9 मार्चला एक मोठे मैदान होत आहे. देवेंद्र फडणवीस केसरी म्हणून या बैलगाडा शर्यतीचे नाव आहे आणि हे ओपनचे मैदान असणार आहे. या मैदानावर टॉपचे सर्व बैल हजर असणार आहेत. यामध्ये सप्तहिंद केसरी बकासूरसुद्धा आपणास पाहावयास मिळणार आहे. तर या मैदानावर बकासूरचा पैरा हा कोणता असू शकतो? अंदाजे बकासूर बैलाचा पैरा शिरसवडीची रायफल हा बैल असू शकतो. मागील काही मैदानांवर रायफलने सलग 3 वेळा एक नंबर केलेला आहे आणि अतिशय फॉर्ममध्ये हल्ली हा रायफल बैल आहे आणि याचा पैरा हा बकासूरसोबत असू शकतो अशी सर्वत्र चर्चा हल्ली चालू आहे. तर या मैदानावर एकूण बक्षिसे पाहूया. पहिले बक्षीस हे 3.5 लाखाचे आहे, दुसरे 2 लाखाचे आहे, तिसरे 1 लाख, चौथे 75,000, पाचवे 50,000, सहावे 35 आणि सातवे 25. या मैदानाचे ठिकाण असणार आहे म्हसोबा मंदिर, रेठरे धरण. तर मित्रांनो, रायफल आणि बकासूर हे या मैदानावर नक्कीच एक नंबरपर्यंत मजल मारू शकतात. बरोबर या 9 तारखेच्या मैदानावर रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा, घरणिकीचा राजा आणि सर्व काही जे टॉपला बैल आहेत ते सर्वच बैल आपणास या मैदानावर दिसणार आहेत. आणि रायफल आणि बकासूर यांना खरी लढत या बैलांशी द्यावी लागणार आहे आणि फायनलमध्ये पाहूया एक नंबरचा मानकरी कोण होत आहे. धन्यवाद, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.